नमस्कार, स्वागत आहे तुमचं Moviz Boxमध्ये. मी तुमचा होस्ट परत आलो एका नवीन व्हिडिओबरोबर. मी मागे All the Light We Can Not सीचा रिव्ह्यू आणि सजेशन दिलं होतं, पण त्यात थोडा ओव्हर व्हॉईस वापरल्यामुळे आणि त्याच्या बॅकग्राऊंडच्या म्युझिकमुळे त्याला कॉपीराईट इश्यू आला. सो ते वेगळं दुखणं आहे, ते सोडा आता. तर मी आज माझ्याच आवाजात ट्राय करेल. दोन हजार तेवीसमध्ये आलेला एक शो आहे. या शोची I M D B rating seven point seven आहे. सेवन पॉईंट सेवन म्हणजे चांगली रेटिंग असते. हा शो प्राईम व्हिडिओजने पब्लिश केलेला आहे आणि ही सिरीज जी आहे ती one of the best series based on action, adventure आणि कॉमेडी आहे. या शोचे दोन सीझन, टोटल सोळा एपिसोड आहेत. हा शो दोन लँग्वेजमध्ये अवेलेबल आहे, हिंदी आणि इंग्लिशमध्ये. तरी तुम्ही शक्यतो इंग्लिशमध्येच बघा, मी तर हिंदीमध्ये बघत असतो, बट मी सबटायटल ऑनसुद्धा ठेवतो, कारण की थोडंसं इंग्लिशसुद्धा शिकण्यासाठी आपल्याला भेटतं. तर ते जाऊ द्या, इंग्लिश ही एक लँग्वेज आहे, तुम्हाला बघायचं असेल तर इंग्लिशमध्येच बघा, ते मी सांगेल. आणि हिंदीमध्ये बघत असाल तर हिंदीची हिंदी डबिंग एकदम नेक्स्ट लेवल आहे, गांडफाड आहे. सॉरी, मी शिवी दिली, सॉरी. या सिरीजचं नाव आहे gen V. हा शो अडल्ट शो आहे, तर लहान मुलांनी अजिबात बघू नका. काही अडल्ट सीन आणि खूप ब्रुटॅलिटी पण आहे त्या सिरीजमध्ये. सो ब्रुटल सीन आणि अडल्ट सीन जे आहेत ते थोडेसे डिस्टर्ब करू शकतात. बट ज्यांनी the boys show पाहिला असेल त्यांना हा शो चांगला समजेल, कारण की त्यांच्याच रिजनमधून बनवलेला हा शो आहे. ज्यांच्याकडं म्हणजे अशी दुनिया असते की ज्यात ह्युमन्स कमी असतात आणि ज्यांच्याकडं सुपर पॉवर जास्त असते, अशा कॅरेक्टरवर आधारित आहे. सगळ्या कॅरेक्टरची ॲक्टिंग चांगली आहे आणि त्यात त्यांना एक कंपाऊंड we नावाचं सिरम दिलं जातं, त्याने ते सुपर हिरोज बनत असतात. निर्माते पुढे जाऊन gen V आणि the boy series एकत्रसुद्धा करू शकतील, म्हणजे असं काही ऑफिशियल आलेलं नाही, बट मला असं वाटतं की कारण की त्याच्यात होमलँडर पण दाखवलेलं आहे, स्टारलाईट पण दाखवली, तर हे दोन्ही कॅरेक्टर जे आहेत ते the boys कॅरेक्टरचे आहेत, the boys सिरीजचे आहेत. सो मला असं वाटतं की ते एकत्रसुद्धा करू शकतील. आणि त्यात जी लीड हिरोईन आहे ती सगळ्यात सुपर स्ट्रॉंगेस्ट आहे सगळ्यात जास्त, त्यामुळे. सो बाकी Show चांगला आहे, बघू शकता तुम्ही. आणि दोन्ही सीझन तुम्हाला कुठेच बोर करणार नाही, कारण की जर हिंदीमध्ये बघत असाल तरी पण तुम्हाला चांगलाच एक्सपिरियन्स भेटेल. आणि इंग्लिशमध्ये सुद्धा बघत असाल, इंग्लिश बेस्ट आहे, इंग्लिशमध्ये सुद्धा बघत असाल तरी तुम्हाला कुठेच बोर होणार नाही, कंटिन्युटी चा चालूच राहील त्याची. सो माझ्याकडून काय राहिलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. थोडा अभ्यास जो असतो आहे तो माझासुद्धा होतो आणि हे जेवढे पण आहे त्याच्यात थोडंसं इम्प्रोमाइज मारून मी तुम्हाला एक म्हणजे एक स्क्रिप्ट तयार केली ती, पण मी आता वाचता वाचता ह्याच्या आधी तर मी थोडी प्रॅक्टिस पण केली बोलायची, रेकॉर्डिंग करायची, तर थोडासा अभ्यास माझासुद्धा होईल. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओबरोबर. धन्यवाद. आणि हा, ते थोडंसं थंडी पण चालू आहे आणि सर्दी असल्यामुळे थोडासा आवाज तुम्हाला वेगळा वाटेल, तर बघू.